पुण्यातील FC रोडतील सुप्रसिद्ध असा जो कलाकार कट्टा आहे, त्या कट्ट्याचा आज तिसरा वर्धापन दिवस आहे. तरी नेमकं ते कट्ट्याची सुरुवात कशी झाली आणि त्याचं नेमकं उद्दिष्ट काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, नेमकं काय संकल्पना होती कलाकार कट्टा सुरू करण्यापाठीमागे?
कलाकार कट्ट्याची संकल्पना तसा जर विचार केला तर पुणं हे सांस्कृतिक आणि कलेचं माहेरघर आहे. मग कलाकारांसाठी, पुण्याच्या संस्कृतीसाठी पुणेकरांनी, पुण्यातल्या प्रमुख पुढाऱ्यांनी कलाकारांसाठी कलाकार कट्ट्याची स्थापना यापूर्वीच करणं गरजेचं होतं असं मला वाटतं. कारण आता माझी वयाची 72 वर्ष चालली, याच्या अगोदर जर झालं असतं आमच्याबरोबरची पिढी आणखीन मोठी झाली असती, पण ते झालं नाही. पण ठीक आहे, जे होतं ते वेळेला होतं, आत्ताही झालं आहे ते काही कमी नाही आहे, चांगली कल्पना आहे. या कट्ट्यामुळे एकच फायदा होणार आहे, आता पुण्यातल्या किंवा पुण्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये कलाकारांची संख्या झपाट्यानं वाढेल. आणि ह्याला कसं आहे, क्लासेस किंवा शाळा कॉलेज महाविद्यालयापेक्षा असे कट्टे जर ठिकठिकाणी स्थापित झाले तर कलाकारांमध्ये कलेविषयी असणारं प्रेम आणि जनजागृती, चित्रकलेच्या विषयी वाटणारी आपुलकी ही आपोआप तयार होणार आहे. आणि ती तयार झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक विद्यार्थ्याला मलासुद्धा चित्र काढायचं आहे, मलासुद्धा चित्र काढायला शिकायचं आहे, म्हणजेच काय की पुण्यातील चित्रकार वाढीला लागण्याची ही शक्यता आहे. तर हे होतं आहे अतिशय चांगलं आहे, हे पूर्वी व्हायला पाहिजे, आत्ता झालं आहे अतिशय चांगलं आहे. तर याचा आज आनंद असा मी साजरा करू शकतो की यावर्षी कलाकार कट्टा आणि पुणे आर्ट प्लाझा आमच्या बालगंधर्व चौकीच्या शेजारी आम्ही स्थापित केला आहे, तो त्याला 3 वर्षे पूर्ण होत आहेत. त्याचा वर्धापन दिन आम्ही 26 जानेवारीला साजरा केला आणि तो साजरा करत असताना जो मनाला आनंद होतो आहे तो असा आहे की अरे, या छोट्याशा कामामुळं पुण्यातल्या चित्रकारांची संख्या वाढणार आहे, चित्रकारांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. चित्रकार म्हणजे काय, चित्र म्हणजे काय हे सामान्य लोकांना कळेल आणि चित्रकलेला किंवा चित्रकारितेला एक सोन्याचे दिवस चांगले येतील म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही करतो आहे. त्याला पुणेकरांची किंवा विद्यार्थी वर्गाची खूप अनमोल मदत होती आहे हे सांगायला आनंद वाटतो आहे मला.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी अनिता सावंत देशपांडे. मी एक कलाकार आहे, चित्रकार आहे. पुणे हे विद्येचं आणि कलेचं माहेरघर आहे. त्याचबरोबर पुण्यामधलं हे जे डेक्कन आहे ते पुण्यातलं हार्ट ऑफ सिटी म्हणता येईल. आणि इथं ज्यावेळेस सगळे कलाकार येऊन एकत्रित काम करतात हे फार मोलाचं आहे. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत हे काम पोचतं आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या कलाकारांचा पाठिंबा असतो. सगळ्यात महत्त्वाचं लोणकर सर आणि लाहोटी सर सगळ्या कलाकारांच्या पाठीशी असतात, म्हणून हे जे जथ्था चाललेला आहे कलाकारांचा तो व्यवस्थित चालू आहे. आणि त्याचबरोबर आम्ही आज वर्धापन दिन साजरा केला, तो कलाकार कट्टा आणि art plaza, Pune art plaza ह्यांचा केला. आणि याबद्दल आम्ही हा सर्व कलाकार एकत्रित येऊन, सर्व संघटित येऊन आम्ही वेगवेगळे उपक्रम दरवर्षी राबवणार आहोत आणि इथून पुढे राबवत राहणार आहोत. धन्यवाद.
आपल्यासोबत आहे.
काय बोल, निसर्गाने देण दिलेली आहे, कलेची देण दिलेली आहे. ती डेव्हलपमेंट इथं होते. कॉलेजमध्ये सिलेबस होतं, इथे खरी डेव्हलपमेंट होते, जगाचं वातावरण कळतं, एवढंच आहे.
धन्यवाद. नमस्कार. तर आपल्यासोबत आहेत ज्यांनी या कलाकार कट्ट्याचं पूर्ण डिझाईन केलं, पूर्ण मांडणी केली, तर त्यांना आपण विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. कलाकार कट्ट्याची मुख्य संकल्पनाच अशी आहे की कलाकारांची कला आणि सामान्य नागरिक हे जे आहेत हे जोडले जावेत आणि त्यांच्यापर्यंत कला पोचावी, यासाठीचा हा मेन उद्देश. इथे हा डेव्हलप करण्याचं प्रमुख कारण म्हणजे जे स्ट्रीटवर फिरण्यासाठी लोक येणारे असतात त्यांच्यासमोर कला सादर करता यावी आणि त्या कलाकारांसाठी एक प्लॅटफॉर्म इथं तयार व्हावा म्हणून केलेले हा कलाकार कट्टा डेव्हलप केलेला आहे. याचं मूळ कारण असं आहे की एक 2 ते 3 वर्षापूर्वी लंडनहून एक लेडीज आल्या होत्या, ज्यांनी स्ट्रीट डेव्हलपमेंटमध्ये एक मोठं कार्य केलेलं आहे. आणि त्या फर्ग्युसन कॉलेजला जाताना त्यांचा एक महाराष्ट्र टाइम्सला फोटो आला होता की त्या पाहण्यासाठी आलेल्या होत्या, दिल्लीवरून इथं आलेल्या होत्या. आणि त्यावेळी माझ्यासमोर एक हा प्रश्न उपस्थित झाला की यांनी या स्ट्रीटवर फिरत असताना कुठे फोटो काढला असेल का, कारण ते परदेशातून आलेल्या होत्या. तर त्यावेळी मला असं जाणवलं की इथे फोटो काढण्यासाठी कुठली गोष्ट मला तरी दिसली नाही, त्यांनीही काढला असेल की नाही माहिती नाही, पण भारतीय संस्कृती जी आहे, भारतीय कला जी आहे, ही तिचा प्रचार आणि प्रसार व्हायचा असेल तर तुमची मांडणी उत्तम असायला पाहिजे. त्याकरता ह्या चौकामध्ये जी शिल्पं केलेली आहेत, ही शिल्पं जी आहेत ही त्यामागची एक संकल्पना आहे की एक भरतनाट्यमची कलाकृती जी आहे ती भरतनाट्यम म्हणजे भारतीय संगीतातला किंवा शास्त्रीय संगीतातला किंवा भरतनाट्यमचा एक तो महत्त्वाचा भाग आहे. दुसरं कलाकार, कलाकार हा सहसा लोकांच्या समोर मांडला जात नाही, तो शिल्पाच्या माध्यमातून इथं मांडलेला आहे. आणि तिसरं म्हणजे फोटोग्राफर. आता फोटोग्राफीची इंडस्ट्री एवढी मोठी आहे, पण तो क्रिएट करतो, पण त्याचं वास्तव चित्र कुठं नसतं. त्यामुळे शिल्पाच्या माध्यमातून ही तीन जी आहेत, तीन कलाकृती ह्या चौकात मांडलेल्या आहेत. आणि हा कलाकार कट्टा हा याच्याशी बराच जोडला गेलेला आहे फिल्म इंडस्ट्रीशी. म्हणजे देवानंद असतील वगैरे जे काही सिनियर कलाकार होऊन गेले ते ह्या चौकामध्ये सतत येत होते. चहा पाण्याचा हा त्यांचा कट्टा होता, त्याच्यामुळे ती एक ओळख इथं राहावी म्हणून हा केलेला कलाकारांचा कट्टा आहे. आणि आता येणारी पिढी जी आहे ती सातत्यानं कार्य करत राहावी यासाठी ही डेव्हलपमेंट केलेली आहे. हाच एक त्याच्यामागचा उद्देश.